श्री स्वामी समर्थ. नमस्कार, saath swaminchi या चॅनेलमध्ये मी तुमच्या सर्वांचं स्वागत करते. आज आपण दीप अमावस्या यांबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. तर दीप अमावस्या चार ऑगस्ट रोजी असून घरातील दिव्यांची पूजा केली जाते. अमावस्या म्हणजे अंधार आणि त्या दिवशी दिवे लावून सगळीकडे प्रकाश केला जातो. दीप अमावस्येला खास कणकेचे दिवे करून त्याचा नैवेद्य देवाला अर्पण करतात. कणकेच्या दिव्यांपैकी एक दिवा दक्षिण दिशेला ठेवण्याची पद्धत आहे. का दक्षिणेला kankecha diva ठेवतात ते तुम्हाला माहिती आहे का? चला तर मग जाणून घेऊयात दक्षिणेला हा दिवा का ठेवतात. आषाढ महिन्याच्या अमावस्येला दर्श अमावस्या, आषाढी अमावस्या आणि दीप अमावस्या साजरी केली जाते. dip pujan करून दिवे अमावस्या केली जाते. यंदा चार ऑगस्ट रोजी दिवे अमावस्या साजरी केली जाणार आहे आणि सोमवारपासून श्रावण सुरू होत आहे. दीप अमावस्येला दीपान्वित अमावस्या असेही म्हणतात. या दिवशी दिव्यांचे पूजन केले जाते. सुवासिनी स्त्रिया घरातील दिवे स्वच्छ आणि एकत्रित करून त्यांच्याभोवती रांगोळी काढतात. ते दिवे प्रज्वलित करून त्यांची पूजा करतात. देवाला खास कणकेच्या दिव्यांचा नैवेद्य असतो. देवाजवळ कणकेचे दिवे ठेवण्यासोबत दक्षिण दिशेला एक kankecha diva ठेवतात. तो असतो पितरांच्या नावाने. पितरांचे स्मरण करून या दिवशी दानधर्म देखील केला जातो. धार्मिक शास्त्रानुसार राज्यातील प्रत्येक भागात ती वेगवेगळ्या पद्धतीने साजरी करतात. अमावस्येच्या दिवशी दिव्यांची पूजा करून एक दिवा दक्षिण दिशेला ठेवणे म्हणजे पितरांना यमसदनी जाण्यासाठी प्रकाशाची वाट दाखविणे. या दिव्याभोवती अनेकदा मुंग्या जमा होतात. शास्त्रात मुंग्यांना कणिक खाऊ घाला असे सांगितले आहे, त्यामुळे पुण्य प्राप्त होते. त्याचप्रमाणे दक्षिण दिशेला दिवा लावला तर पितर तृप्त होतात अशी धारणा आहे. आता पितरांना मुक्ती देण्यासाठी, आपल्यावर आशीर्वाद राहण्यासाठी आपण काय करू शकतो? तर घरातील दक्षिण ही पितरांची दिशा असते असेही म्हणतात. त्यामुळे दीप अमावास्येला दक्षिण दिशेला दिवा लावल्यास घरात सुख, समृद्धी, शांती लाभते. तसेच पितरांना मुक्ती मिळते आणि ते पुढील पिढीला आशीर्वाद मिळतो असं शास्त्रात सांगण्यात आलं आहे. दीप अमावस्या म्हणजे अंधारातून प्रकाशाच्या वाटेवर नेणारा हा सण असतो. दिवा हा मांगल्याचं प्रतीक आहे. त्यामुळे हिंदू धर्मात दिवे लावण्याची परंपरा आणि प्रथा आहे. दीप अमावस्येला दिव्यांची पूजा ही मांगल्य, समृद्धी आपल्या आयुष्यात आणते. तेव्हा दीप अमावस्येला पितरांच्या स्मरणार्थ एक दीप नक्की प्रज्वलित करा. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि